अभिजित बिचुकले कल्याणमधूनही भरणार उमेदवारी अर्ज, श्रीकांत शिंदेंना देणार आव्हान. कल्याणमध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा झाली. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर लढत आहेत. अशात बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातून लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची घोषणा केली आहे. अभिजित बिचुकले म्हणाले की कल्याण लोकसभा मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांनी कितीही ओरडून सांगितले की विकास झाला, मात्र या अडीच वर्षात काही विकास झालेला नाही. त्यापूर्वी त्यांनी विकास केला असेल तर दुमत नाही. मागील अडीच वर्षात श्रीकांत शिंदेविरुद्ध आदित्य ठाकरे, एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे एवढ्याच लढाया होत आहेत, अशी प्रतिक्रिया अभिजित बिचुकले यांनी दिली. कल्याण लोकसभेतून अर्ज भरणार आहे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना भूलथापा देत आहेत असं मला वाटतं. मी अधिकारवाणीने हे बोलतो आहे. श्रीकांत शिंदेंनी विकास झाला हे वारंवार सांगितलं असलं, पण तो त्यांनी कदाचित पूर्वी केला असेल, ते मी नाकारत नाही. मात्र सध्या त्यांनी विकास केलेला नाही. अडीच वर्षात आदित्य ठाकरे विरुद्ध श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे याच लढाया लढल्या, बाकी लोकांची कामं होत नाहीयेत. संसदेला बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्या असं पत्र मी नरेंद्र मोदींना लिहिलं होतं. नरेंद्र मोदी छोट्या छोट्या लोकांना भेटतात, मात्र बाबासाहेबांच्या नाव संसदेला देण्यास त्यांचा नकार आहे का, हा माझा प्रश्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी.